तर कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, हे दादाच्या साक्षीनं मी आपल्याला वचन द्यायला उभा.
माझ्या कंधारचे जमलेले सगळे नागरिक, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, तसंच नगर परिषद कंधारच्या करता जे आम्ही तुम्हाला उमेदवार दिलेले आहेत ते सर्व उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय उमेदवार, जमलेल्या बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, दोन तारखेला राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपंचायती नगर परिषदेच्या बाबतीमध्ये जनतेला निर्णय घ्यायचा आहे की पाच वर्षाच्या करता सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची. जवळपास आठ नऊ वर्ष झाली निवडणुका झाल्या नाही. दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, जानेवारी आता दोन हजार सव्वीस सुरू होईल. बावीसला मुदत संपली, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, जवळपास चार दिवस, चार वर्ष माझ्या लोकप्रतिनिधींना, जनतेतनं निवडून गेलेल्या माझ्या कार्यकर्त्यांना तिथं संधी मिळाली नाही आणि साहजिकच कार्यकर्त्यांच्या मध्ये त्याच्यामुळे नाराजी आहे सगळ्याच राजकीय पक्षामध्ये. लाडक्या बहिणींच्या करता त्यांनाही वाटतं की आम्हाला संधी मिळाली नाही, वडीलधाऱ्यांनाही वाटतं की आमचं पण काही विजन होतं, आम्हाला पण कंधार करता, लोहार करता किंवा वेगवेगळ्या भागामध्ये ज्या निवडणुका चाललेल्या आहेत, देगलूर असेल, बाकीच्या सगळ्या भागात, तिथं आम्हाला काही गोष्टी करायच्या होत्या. लोकप्रतिनिधी म्हणल्यानंतर लोकां लोकांच्यातनं निवडून गेलेला प्रतिनिधी त्याला प्रश्नाची बारकाईने जाण असते. आता आपल्या तिथं बघायचं झालं तर जवळपास दहा हे आपले प्रभाग आहेत. प्रत्येक प्रभागातनं दोन दोन लोक निवडून द्यायचे आणि काही दुने वीस आणि एक एकवीस नगराध्यक्ष. एकवीस लोकांनी माझ्या कंधारच्या संदर्भातली जबाबदारी पार पाडणं, एक प्रशासक चीफ ऑफिसरनी पार पाडणं ह्याच्यामध्ये फरक आहे. कारण ते शेवटी संविधानाने, घटनेने त्यांना अधिकार दिलेला आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान दिलेलं आहे. त्याचा आदर, त्याचा अभिमान तुम्हाला मला सगळ्यांना आहे. आज या ऐतिहासिक कंधार नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं माझ्या कंधार नगरपालिकेच्या ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या माय माऊलींचं, माझ्या लाडक्या बहिणींचं, माझ्या बांधवांचं, माझ्या तरुण मित्रांचं, तमाम कंधारकरांचं मी मनापासून स्वागत करतो. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो. मी महाराष्ट्राला सांगत असतो की बाबांनो, ह्याच्या आधी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन रयतेचं राज्य महाराजांनी त्या काळामध्ये बसवलं, स्थापन केलं आणि त्याच विचारांनी अनेक राज्यकर्ते पुढे गेले. आपण का शिवशाहू फुले आंबेडकरांचा उल्लेख करतो? कारण यांनी स्वतःच्या हयातीमध्ये सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, सर्व समावेशक समाज उभा करण्याचा प्रयत्न केला.
माणुसकीमध्ये भेदभाव केला नाही. माणुसकी महत्वाची आहे. तुम्ही मी कुणाच्या पोटी जन्माला यायचं हे आपल्या तुमच्या हातात नाहीये, पण जन्माला आल्यानंतर सगळ्यांनी एकोप्याने राहावं, जातीय सलोखा ठेवावा, जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये अंतर पडून देऊ नये आणि पोलीस यंत्रणेने त्या भागातली कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या करता कसोशीनं प्रयत्न केला पाहिजे. कंधार आणि लोहा या दोन्ही ठिकाणी एक ऐतिहासिक विजय हा आम्हाला पाहिजे. तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. तुम्ही आमच्या स्वप्नीलला आणि आमच्या शरद पवार यांना लोहा आणि कंधारच्या बाबतीमध्ये या दोन्ही शहरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सगळ्या नेते मंडळींच्या साक्षीने सांगतो, लाडक्या बहिणीच्या साक्षीने सांगतो, लोहाचा आमचा नगराध्यक्ष शरद आणि आमच्या कंधारचा नगराध्यक्ष होणारा स्वप्नील, हे कुठेही त्याला हनुमंत पण म्हणतात आणि स्वप्नील पण म्हणतात. हनुमंत उर्फ स्वप्नील, नाहीतर काही म्हणतील अरे हनुमंत रुपाई स्वप्नील स्वप्नील काय करतो, तर हनुमंत उर्फ स्वप्नील, त्याला तुम्ही तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. कंधार शहरामध्ये आम्ही तरुण, शिक्षित, विकासी नेतृत्व मिळावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वप्नील उर्फ हनुमंत लुंगारे पाटील यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याला राजकीय वारसा लाभलेला आहे. त्याच्या मातोश्री कमलताई लुंगारे पाटील त्यापूर्वी ह्या शहराच्या नगराध्यक्षा होत्या, त्यांनी त्या काळात उत्तम कामगिरी बजावलेली आहे. तर लोहा शहर आणि कंधार शहराच्या पुढच्या विकासाची दिशा देणारी ही निवडणूक आहे. कंधारचा आणि माझ्या लोह्याचा विकास हाच आपलं उद्दिष्ट आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला कंधारकरांना सांगायचंय की पुढच्या विकासाला दिशा देण्याची निवडणूक आहे. कंधारचा विकास किंवा लोह्याचा विकास हेच आम्हाला सगळ्यांना साध्य करायचं आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. तसं बघितलं तर हे आपलं शहर एक महत्व महत्वाचं शैक्षणिक, सामाजिक आणि व्यापारिक केंद्र आहे. कंधार शहर तसं बघितलं तर अत्यंत एक ऐतिहासिककालीन असं जुनं शहर आहे. कंधारमधून जाणारी कंधार, पांगरा आणि नांदेड आणि कंधार लोहा, कंधार कुरुळ, कंधार मुखेड हे महत्वाचे रस्ते, या चार रस्त्यांनी राज्यमार्गाचा दर्जा देण्याची मागणी आमदार प्रतापराव चिखलीकर साहेबांनी केलेली आहे. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की कंधारच्या विकासासाठी या मार्गाचा राज्य मार्गाचा दर्जा देऊन त्याला कशी मदत करता येईल, त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल, मग वेळ पडली तर केंद्रीय रस्त्याची जबाबदारी असणारे नॅशनल हायवेचे मंत्री हे नितीन गडकरी साहेब आहेत. राज्यामध्ये आम्ही लोक सरकारमध्ये, महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही लोक ह्याच्यामध्ये मदत करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये मदत झाली तर कनेक्टिव्हिटी वाढली जाणार आहे. आता कंधारच्या विकासासाठी सुद्धा या निमित्तानं आपल्याला गती द्यायची आहे. कंधार शहरातील जुन्या काळातील व्यापारी व्यापारपेठ ही काही वर्षापूर्वी काहींनी पाडली. पाडायला अक्कल लागत नाही, उभं करायला अक्कल लागते. लोक व्यापारपेठ उभी करायची, मला व्यापाऱ्यांना सांगायचंय, त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे, व्यवसाय त्यांचा चांगला चालणार आहे, आर्थिक चक्र वेगाने कंधारच्या परिसरातलं फिरायला मदत होणार आहे. कंधार मोठी धरणाचं मी मागाशी सांगत होतो, ते धरण त्या काळामध्ये विलासरावांच्या प्रयत्नातनं, आमच्या प्रयत्नातनं, प्रतापराव चिखलीकरांच्या प्रयत्नातनं, तुमच्या सगळ्यांच्या रेट्यामुळं हे झालेलं आहे. शेवटी माझा बळीराजा समाधानी झाला पाहिजे, तो सुखावला पाहिजे, तो लाखाचा पोशिंदा आहे, तो आत्ता अडचणीत आलेला होता, त्याला पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली होती, त्याला आम्ही मदत करण्याच्या करता निश्चितपणे एक सकारात्मक भूमिका घेतली, हेही आपण विसरू नका. ड्रेनेजची व्यवस्था, त्याचं आधुनिकीकरण करण्याचं काम हाती घ्यावं लागणार आहे. शहर वाढत असताना त्याच्या मूलभूत गरजा ह्या मजबूत असल्या पाहिजेत आणि ही आमची ठाम भूमिका आहे. यंदाचा पाऊस कधी नव्हता एवढा प्रचंड पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या मन्याड नदीला देखील भयंकर पूर आला. या पुरात लोक अडकले, त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस चिखलीकर साहेबांनी मला उभ्या पावसात व्हिडिओ कॉल केला होता. पुरात अडकलेल्या लोकांची सुटका करण्याच्यासाठी त्यांनी मला एक आव्हान केलेलं होतं. आजही त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत. महायुतीच्या सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या आधी पूरग्रस्तांच्या लोकांना पुन्हा उभं करण्याकरता बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं आणि नंतर पुन्हा पाऊस, माझ्या मते दिवाळीनंतर पण पाऊस पडला आणि त्याच्यात पण आम्ही आठ हजार कोटी रुपये दिले. अशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी काम केलेले आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुम्हाला उद्याच्या काळामध्ये कुणाच्या न कुणाच्या हातात लोहा आणि कंधारची सूत्र द्यायची, इतरही भागातली सूत्र द्यायची. ती सूत्र देत असताना आपला फायदा कशात आहे हे तुम्ही पहा. इथला लोकप्रतिनिधी कोण आहे? प्रतापराव चिखलीकर आहे, ते सत्ताधारी पक्षाचे, ते राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांचा पक्ष सरकारमध्ये, त्यांच्या हातामध्ये वेगवेगळी महत्वाची खाती आहेत. कृषी खातं आहे, अर्थ आहे, नियोजन आहे, एक्साईज आहे, क्रीडा आहे, अल्पसंख्याक आहे, अवकाफ आहे, मदत पुनर्वसन आहे, त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षण आहे, आरोग्य पण चांगलं ठेवायचं असतं, तेही काम त्याच्यामध्ये करता येईल. त्याच्यामध्ये अन्न नागरी पुरवठा खातं आहे, महिला आणि बाल विकास, महिलांचा आणि बालकांचा विकास करण्याच्या करता ते महत्वाचं खातं आहे. असे अनेक प्रकारची खाती ही आमच्याकडे, इतर पण आमच्या मित्र पक्षांच्याकडे, त्याबद्दल दुमत नाही. पण माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्हाला प्रतापराव चिखलीकर हे डीपीसीचा पण निधी आणून देऊ शकतात, विकासाचा निधी म्हणून ते सभागृहामध्ये देखील मुद्दे मांडू शकतात की माझ्या लोहा कंधारला, माझ्या नांदेड जिल्ह्याला या या गोष्टी मिळाल्या पाहिजे आणि त्याच्यातनं तुमचं तिथं ते प्रतिनिधित्व करतात. उद्याच्याला ते वेगवेगळ्या मंत्र्यांच्याकडे, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मला विकासाकरता मदत करा, हे हक्काने सांगू शकता. आणि त्याकरता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या महापुरुषांच्या पुतळ्याच्या पण उभारणीचं काम हे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णत्वाला द्यायचं आहे. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह चौक येथे सुशोभीकरणाचं काम चाललेलं आहे, तिथं पण आपल्याला ते काम पूर्णत्वाला न्यायचं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचं संकट टाळण्याच्या करता आपल्याला झाडं लावायचा कार्यक्रम घ्यायचा आहे.